नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने हळदीच्या पानावर उकडीचे मोदक तयार करणार आहोत. मोदकाची उकड कशी काढायची, तसेच सारण कसे करायचे आणि सारण कडक होऊ नये म्हणून काही महत्त्वाच्या टिप्स देखील मी रेसिपीमध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. व्हिडिओ स्किप न करता तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पाहिला तर तुम्ही मोदक करताना तुम्हाला ह्या टिप्स उपयोगी येतील. या ठिकाणी आपण सुरुवातीला मोदकाचे सारण कसे करायचे ते पाहूया. एक नारळ घेतलेला आहे. नारळ फोडून अशा प्रकारे बारीक चिरून घेतलेला आहे. हा आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचा आहे. हे मिक्सरच्या भांड्यात घालून आपण चालू बंद करतच बारीक करून घ्यायचा आहे. हे पहा, या ठिकाणी आपण नारळ मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. चालू बंद करत केल्यामुळे नारळाचे तुकडे राहिले जात नाही आणि नारळ व्यवस्थित असा बारीक होतो. त्यासाठी चालू बंद करतच हा बारीक करून घेतलेला आहे. झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बदाम, काजू आणि पिस्ते हे देखील आपण मिक्सरला फिरवून घ्यायचे आहे. जास्त पावडर न करता अशा प्रकारे एकदम दरदरीत असे हे मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर हे एका वाटीमध्ये आपण काढून घेणार आहोत. या वाटीप्रमाणे आपण हे अर्धा वाटी घेतलेले आहे. हे पहा, या ठिकाणी ज्या कपाने सुरुवातीला आपण साहित्य घेत आहोत त्याच कपाने आपण सर्व साहित्य या ठिकाणी घेणार आहोत. खोबरे आणि ड्रायफ्रूट्स आपले बारीक करून झालेले आहे. त्यानंतर आपण सारण तयार करण्यासाठी एक चमचा कढईमध्ये तूप घालून घेणार आहोत आणि तुपावरती आपण बारीक चिरलेला गूळ घालून घ्यायचा आहे. गूळ आणि तूप चांगले आपण वितळेपर्यंत हे सतत हलवत राहायचे आहे. यातील सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहे. या ठिकाणी आपण पाक न करता फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसची फ्लेम ही आपण मीडियम ठेवलेली आहे आणि मीडियम गॅसवर हे आपण सतत अशा प्रकारे हलवत राहणार आहोत. सतत हलवून या ठिकाणी गूळ वितळून घेतलेला आहे. गूळ पूर्णपणे या ठिकाणी आपला वितळून झाल्यानंतरच यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेले ओले खोबरे घालून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी पूर्णपणे वितळलेला आहे. त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरला फिरवून घेतलेला ओला नारळ 1.5 कप घालून घ्यायचा आहे आणि हे पुन्हा आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. या ठिकाणी मी ओला नारळ मिक्सरला फिरवून घेतलेला आहे. त्याऐवजी तुम्ही ओला नारळ खिसणीवर खिसून देखील वापरू शकता आणि हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम आपण या ठिकाणी कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवरच हे आपण चांगले परतून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम जर वाढवली तर मिश्रण कढईच्या तळाला लागते, त्यासाठी कमी गॅसवरच हे आपले परतून तयार झालेले आहे. त्यानंतर यामध्ये आपण मिक्सरला बारीक केलेले ड्रायफ्रूट्स अर्धा कप घालून घ्यायचे आहे आणि त्यानंतर अर्धा चमचा वेलची पावडर घालून हे मिश्रण चांगले आपण परतून घ्यायचे आहे. मोदकातील सारण हे जास्तही परतून घ्यायचे नाही. जास्त परतल्यामुळे ते एकदम चिकट असे होते आणि थंड झाल्यानंतर कडक होते. त्यासाठी मोदकाचे सारण अशा प्रकारे जास्त पातळही नाही आणि एकदम ड्रायही नाही अशा प्रकारे करून घ्यायचे आहे. हे पहा, आपले मोदकाचे सारण तयार झालेले आहे. हे आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत.
हे बाउलमध्ये काढल्यानंतर पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. हे आपले थंड होईपर्यंत आपण या ठिकाणी उकड काढून घेणार आहोत. उकड काढण्यासाठी एक भांडे घेतलेले आहे आणि त्याच्यामध्ये आपण 1.5 कप पाणी घालून घेणार आहोत. या कपाप्रमाणेच आपण सर्व साहित्य घ्यायचे आहे. या ठिकाणी मी कपाचा वापर केलेला आहे, त्याऐवजी तुम्ही एखादी वाटी किंवा प्याला याचे माप ठेवूनच सर्व साहित्य घ्यायचे आहे. या कपाप्रमाणेच आपण सर्व साहित्य घ्यायचे आहे. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि हे आपण चांगले मिक्स करून चांगली उकळी येईपर्यंत हे पाणी गरम करून घ्यायचे आहे. हे पहा, पाण्याला आपल्या मस्त अशी उकळी आलेली आहे. पाणी उकळल्यानंतरच यामध्ये आपण तांदळाचे पीठ घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपण 2 कप तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि ते घालून घ्यायचे आहे. तांदळाचे पीठ आपण रेशनचे तांदूळ स्वच्छ धुवून फॅनखाली सुकवून ते गिरणीवर दळून आणलेले आहे आणि त्या या ठिकाणी पिठी तयार केलेली आहे आणि तीच पिठी आपण या ठिकाणी वापरत आहोत. तुम्ही या ठिकाणी इंद्रायणी तांदूळ किंवा आंबेमोहर तांदूळ दोन्ही सेम घेऊन त्याची देखील पिठी तयार करून ती देखील वापरू शकता. चांगले मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर याची एक वाफ काढून घ्यायची आहे. गॅस आपण बंद केलता आणि बंद करूनच याची वाफ काढून घेतलेली आहे. वाफ काढून झाल्यानंतर हे पहा, अशा प्रकारे हे चांगले मिक्स करायचे आहे आणि एक पसरट भांडे घ्यायचे आहे. भांडे घेऊन त्याच्यामध्ये आपली ही उकडून घेतलेले सर्व पीठ काढून घ्यायचे आहे. पीठ या ठिकाणी गरम आहे, म्हणजे आपल्या हाताला सोसवेल एवढे गरम आहे आणि ते लगेच मळून घ्यायचे आहे. आणि जास्त गरम असेल तर या ठिकाणी तुम्ही वाटीने याच्या सर्व गाठी मोडून घ्यायच्या आहेत आणि हे पीठ चांगले मळून घ्यायचे आहे. मोदकाचे पीठ जेवढे तुम्ही मळले जाईल तेवढे मोदक व्यवस्थित असे चांगले मऊ आणि लुसलुशीत असे तयार होतात. जर तुमचे पीठ एकदम मोकळे वाटत असेल आणि पाण्याचा हात लागत असेल तर यामध्ये तुम्ही हलके गरम पाणी घालून पुन्हा चांगले मळून घ्यायचे आहे. पाण्याचा हात देऊनच हे मळून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपले प्रमाण योग्य आहे, त्यामुळे आपल्याला पाण्याची जरूर लागली नाही. त्याच उकडीमध्ये आपण हे चांगले भिजवून घेतलेले आहे. हे पहा, या ठिकाणी मस्त असे आपले हे भिजवून तयार झालेले आहे. पिठाचा एक गोळा घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला जेवढे मोदक करायचे आहे तेवढा गोळा सुरुवातीला काढून घ्यायचा आहे. हातावरती अशा प्रकारे चांगला चोळून मऊ करून घ्यायचा आहे. हे पहा, या ठिकाणी चांगले मऊ केल्यानंतर यातील मोदक केवढा प्रमाणात लहान मोठा मोदक त्याप्रमाणे एक गोळी घेतलेली आहे. तांदळाच्या पिठीमध्ये आपण चांगली घोळून घ्यायची आहे. घोळून घेतल्यानंतर अशा प्रकारे दोन्ही हाताला आपण तांदळाची पिठी लावून याची पारी तयार करून घ्यायची आहे. सुरुवातीला याच्या कडा आपण अशा प्रकारे एकसारख्या करून घ्यायच्या आहे. जसे हे आपण गोल फिरवत जाऊ तसतशी ही सरसर पुढे सरली जाते. त्यासाठी हाताला तांदळाची पिठी लावायची आणि अशा प्रकारे याची पारी तयार करायची. पारी करताना सुरुवातीला बाहेरून करत जायची आणि नंतर आतमध्ये करत यायची. ही पारी एकसारखी अशी तयार होते. हे पहा, या ठिकाणी आपण सुरुवातीला बाहेरच्या कडा एकदम बारीक करून घेतल्या आणि नंतर दुसऱ्या अंगठ्याने एकसारखी अशी पारी तयार केलेली आहे. ही पारी आपली तयार झालेली आहे. त्यानंतर तयार केलेले गूळ खोबऱ्याचे मिश्रण यामध्ये भरून घ्यायचे आहे.
मोदकामध्ये सारण जेवढे जास्त भरले जाईल तेवढा मोदक छान लागतो. आणि त्यानंतर याला आपण कळ्या पाडून घ्यायच्या आहे. कळ्या पाडताना दोन बोटाने अशा प्रकारे आपण या कळ्या पाडून घ्यायच्या आहे. मोदकाला कळी पाडताना पटकन अशा कळ्या पडल्या जातात आणि ह्या चिरत नाही, म्हणजे आपली मोदकाची उकड परफेक्ट अशी झालेली आहे. मोदकाला या ठिकाणी सर्व कळ्या अशा प्रकारे आपण पाडून घेतलेल्या आहेत. हे पहा, मोदकाच्या सर्व कळ्या तयार करून झाल्यानंतर मोदक आपण हातामध्ये अशा प्रकारे गोल गोल फिरवतच याला आकार द्यायचा आहे. म्हणजे सर्व कळ्या एकाच डायरेक्शनने हातामध्ये घेऊन गोल गोल फिरवून घ्यायचे आहे. हे पहा, या ठिकाणी आपण अशा प्रकारे गोल गोल फिरवतच मोदकाला व्यवस्थित असा आकार द्यायचा आहे आणि वरचे मोदकाचे तोंड पूर्णपणे बंद करायचे, म्हणजे मोदक उकडताना सारण बाहेर निघत नाही आणि जास्तीचे पीठ या ठिकाणी काढून घ्यायचे आहे. मोदक केल्यानंतर जास्तीचे पीठ असेल तर पिटकळ असा मोदक लागतो आणि जास्त पीठ लागते, त्यासाठी वरचे पीठ आपण या ठिकाणी काढून घेतलेले आहे. या ठिकाणी आपला पहिला मोदक तयार झालेला आहे. असाच आपण दुसरा मोदक देखील करून घेणार आहोत. त्यासाठी आपण मिश्रणाचा एक गोळा घेतलेला आहे. हातावरती चांगला चोळून त्यानंतर तांदळाच्या पिठामध्ये अशा प्रकारे घोळून घ्यायचा आहे आणि याची हातामध्ये घेऊनच पारी तयार करून घ्यायची आहे. या ठिकाणी ही पारी मी हातावर करून घेतलेली आहे, त्याऐवजी तुम्ही ही लाटण्याने लाटून देखील करू शकता आणि याला कळ्या पाडून घ्यायच्या आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण सर्व कळ्या पाडून घेतल्यानंतर तयार सारण याच्यामध्ये आपण भरून घेणार आहोत. सारण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आपले सारण एकदम मस्त असे तयार झालेले आहे. हे आपण याच्यामध्ये जास्त भरून घेणार आहोत. जास्त सारण भरल्याने मोदक खाताना मस्त पीठ न लागता सारण व्यवस्थित असे लागले जाते, त्यासाठी सारण हे जास्त भरायचे आणि या ठिकाणी आपला हा मोदक तयार झालेला आहे. या ठिकाणी आपण अशाच प्रकारे सर्व मोदक करून घेणार आहोत. मोदकाची उकड जर चांगली व्यवस्थित उकडून घेतली तर मोदकाला मस्त अशा कळ्या येतात. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपले सर्व मोदक तयार करून झालेत. एकदम मस्त आणि कळीदार असे हे मोदक आपण तयार केलेले आहेत. हे मोदक आपण हळदीच्या पानावर उकडून घेणार आहोत. त्यासाठी या ठिकाणी आपण कुंडीमध्येच घरी हळद लावलेली आहे, त्याची पाने कट करून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आपण हळदीची पाने कट करून स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. ही पाने धुतल्यानंतर आपण याचे दोन भाग केलेले आहेत आणि ही आपण चाळणीमध्ये घालून घेणार आहोत. चाळणीमध्ये घातल्यानंतर या ठिकाणी साईडला आपण थोडी थोडी जागा सोडलेली आहे, म्हणजे मोदक उकडायला ठेवल्यानंतर तिथून त्याला मस्त अशी वाफ येते, त्यासाठी साईडला अशा प्रकारे जागा सोडायची आणि नंतर आपण या ठिकाणी पाणी घेतलेले आहे प्लेटमध्ये, त्यामध्ये मोदक आपण बुडवून ठेवायचा आहे. उकडताना मोदक आपला चिकटला जात नाही, त्यासाठी आपण पाण्यामध्ये बुडवूनच मोदक या ठिकाणी उकडायला ठेवायचा. पाणी देखील आपले मस्त गरम झालेले आहे. पाण्याला मस्त उकळी आल्यानंतरच त्याच्यावरती आपण मोदक भरून चाळणी ठेवणार आहोत.
आणि त्याच्यावरती झाकण ठेवून आपण हे 15 मिनिटांसाठी उकडून घेणार आहोत. तोपर्यंत आपण सर्व मोदक या ठिकाणी तयार केलेले आहेत आणि याच्यावरती ओले कपडा आपण घालून घेणार आहोत. त्यामुळे मोदक आपले कडक होत नाही आणि व्यवस्थित असे उकडले जातात. या ठिकाणी तुम्ही 15 मिनिटांनंतर पाहू शकता मस्त असे हे मोदक आपले तयार झालेले आहे. आपण हळदीचे पान घेतलेले आहे आणि हळदीच्या पानावर हे मोदक आपण सर्व करणार आहोत. सर्व मोदक तयार झाल्यानंतर मोदक गरम आहेत, त्याच्यावरती आपण साजूक तूप घालून घेणार आहोत आणि हे बाप्पाच्या नैवेद्यासाठी आपले मोदक तयार झालेले आहे. या ठिकाणी आपण मोदक तोडून पाहूया. तोडल्यानंतर तुम्ही पाहू शकता मस्त असा हा रसरशीत आपला मोदक तयार झालेला आहे. तुम्ही देखील अशा प्रकारे मोदक नक्की करून पहा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उकडीचा मोदक कसा करायचा आणि काही महत्त्वाच्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. त्या टिप्समुळे तुमची रेसिपी एकदम परफेक्ट अशी तयार होईल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Shreya CORNERला सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.